आई कामं नसते करत घरातले कामं? काय सर हे सांगा लागतात का, नोकर सांगा लागते का घरातले कामं करायला?
काय माहीत बा.
तिले आईच नाही तर तिले त्यातला अनुभव नाही आहे ना.
तरी त्या तिला समजून सांगितलं होतं जाताना.
हा, तिले म्हटलंही होतं चांगली राहायचं बाई, नवरा तो नवराच असते.
हॅलो फ्रेंड्स, हा व्हिडिओ माझ्या सपोर्टदारांना आहे की दिवसभर मी काय करते काय नाही त्यांच्यासाठी. आणि सदरील व्यक्तीवर मी पोक्सो अंतर्गत म्हणजे लहान मुलांना जेव्हा आपण बोलतो त्या अंतर्गत जो गुन्हा दाखल होतो त्यानुसार मी प्रोसिजर चालू केलेली आहे. आपल्याला ऑलरेडी भरपूर कामं आहे बाबा, कुठं कोणाकडे लक्ष द्यायचं. कशी आहे साडी सांगा मग आता तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, ओके. जेव्हा 10 वर्षाच्या मुलीला कोणी जेव्हा बोलतं ना तेव्हा चाइल्ड लाईन केअरला कॉल करून आपण सदरील व्यक्तीचा व्हिडिओ पाठवू शकतो. तर मी अर्जसुद्धा केलेला आहे आणि पाठवलेला आहे, कारण ती जर मला बोलली असती तर मी माफ केलं असतं. माझ्या मुलीच्या बाबतीत तर तिला माफी नाही.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे मोहिनी हजारे. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर कसं आहे, मी त्या व्यक्तीबद्दल जे काही बोललेली आहे हे तिने स्वतःसुद्धा यूट्यूबवर मांडलेलं आहे, हे तुम्हाला माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यानुसार सर्वांनी तिला रिॲक्शन दिलं किंवा तिला कॉमेंट केल्या. तर ती सदरील व्यक्ती सध्या व्हिडिओ भरपूर टाकत आहे पण कमेंट बॉक्स ऑफ ठेवत आहे. जे पब्लिक तिला सपोर्ट करत आहे, ज्या पब्लिकच्या भरोश्यावर तिला व्ह्यूज मिळत आहे त्या पब्लिकलासुद्धा ती बारा बापाची बोलत आहे. तर मी ना आता कायदेशीर लढत आहे, त्यामुळे त्या व्यक्तीला मी तर उत्तर आता ऑनलाईन देणार नाही. तर इथं सकाळ झालेली आहे आणि सगळ्यात अगोदर माझी सुरुवात होते मुलाच्या शाळेपासून, कारण माझा मुलगा शाळेत जातो, कामाला जात नाही. तो सकाळी 8:30ला जातो आणि बरोबर 12च्या आत तो घरात येतो. तर स्वराजला टिफिन वगैरे करून दिलेला आहे, त्याला शाळेत पाठवून दिलेला आहे. आणि आज होता वार गुरुवार. तर काही दिवसापूर्वी एक ताई आहेत की ज्यांच्या सासू वारल्या होत्या, तर त्याच्यामुळं ना त्यांनी मला पैसे दिलेले आहेत प्रसाद वाटपासाठी की ताई तुमच्या हाताने एखाद्या गुरुवारी माझ्या सासूच्या नावाने प्रसाद वाटप करा. तर आता भरपूर दिवस झाले, म्हणजे मी मुंबईला गेली, त्याच्यानंतर माझा पिरियड वगैरे आला, त्याच्यामुळे मी मंदिरात जाऊन प्रसाद वाटप करू शकली नाही. तर भरपूर जणांनी मला सांगितलं, ताई ती तुझ्या मुलीबद्दल बोलत आहे, मुलीबद्दल बोलत आहे. तर कसं आहे, मुलगी किंवा मुलगा कोणाचाही असो, त्या मुलांवर बोलण्याचा आपल्याला अधिकार नाही आहे. हां, जर त्या मुलावर अन्याय अत्याचार झाला असेल, तुमच्याकडे व्हिडिओ असेल त्या व्यक्तीची, म्हणजे त्या ज्या व्यक्तीवर अन्याय झालेला आहे, समजा कोणती मुलगी असो, माझी नाही कोणाच, त्या स्वतः मुलीने तुम्हाला जर न्याय मागण्यासाठी कॉल केला असेल की बाबा माझ्यासोबत असं असं आहे झालेलं आहे, मला तुम्ही न्याय द्या, तर तुम्हाला त्या विषयावर बोलण्याचा अधिकार आहे, अन्यथा नाही.
म्हणून मी चाइल्ड लाईन अंतर्गत म्हणजे बाल कल्याण विभागाअंतर्गत पोक्सो गुन्हा हिच्यावर दाखल म्हणजे प्रोसिजर चालू केलेली आहे. कारण मी पोलीस स्टेशन अंतर्गत पण करू शकली असती, परंतु कसं आहे, पोलीस स्टेशन अंतर्गत काय होते, ही तिथं येते, रडते पडते, माफी मागते आणि बस. परंतु पोक्सोमध्ये कसं आहे की डायरेक्ट जेलच होते. तर आता हिला समजणार की हिने किती मोठी चूक केली. तर असो, तर तिला मला सांगायचं आहे की बाई, मला तुझ्या ह्याच्यात काही इंटरेस्ट नाही. मी जेवढी बोलली तेवढे माझ्याकडे सर्व पुरावे आहे जे मी कोर्टात दाखवणारच आहे. आता मी तुझ्यासोबत यूट्यूब खेळणार नाही, तर कोर्ट कोर्ट खेळणार आहे. बघूया तुला सपोर्ट करणारा पैसा किती पुरवतो किती नाही, बरोबर ना? आणि तो क्रिमिनलच आहे हे आजसुद्धा बोलतो. कारण माझ्या नवरा जर आहे ना तर त्याच्यावर गणपती देवीच्या अशा केसेस आहे, त्याच्यावर मुलगी पळवण्याचा, खोटा लग्नाचा कोणताही आरोप नाही. आणि त्याच्या केसेस कधीच ना म्हणजे इथं आल्या नाही, न्यूजवर आल्या नाही. तर हे सर्व प्रोडक्ट आहे जे मी बरोबर लावून ठेवलेले आहे, कारण एवढे मला प्रमोशनसाठी आलेले आहे. याच्यापैकी जे मला आज शूट करायचे आहे ते मी वेगळे काढून ठेवले.
चला आता माझं सर्व आवरून झालेलं आहे. तर मला केंद्रात ना उद्या प्रसाद वाटप करायचा आहे, त्याच्यामुळं आता मी केंद्रात जाणार आहे. लय दिवस झाली गेली नाही, तुम्ही पण मला बोलत आहे ताई तुम्ही केंद्रात गेल्या नाही गेल्या नाही. तर आता ही साडी वेअर करून जाणार आहे मी. कशी आहे साडी बघा बरं. ला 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 लय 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 लाल ला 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 लय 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 लाल ला. छान आहे ना? चला मी आता मस्त आंघोळ करून येते आणि मग साडी घालते. ओके, चलो.
तर म्हणजे जे प्रोडक्ट मला आज शूट करायचे असतात ना, तर सकाळी उठल्याबरोबर मी सगळं आवरून घेते आणि ज्या प्रोडक्टचा मला शूट द्यायचा आहे ते प्रोडक्ट मी वेगळे काढून ठेवते आणि नंतर माझा शूट टाईम चालू होतो. तर असं नाही, स्वराज शाळेत गेल्यानंतर मला सर्व आवरून वगैरे घ्यावं लागतं. तर आता मी म्हटलं त्या ताईने म्हणजे सासू वारली होती म्हणून मला 4000 दिलेले आहेत, 3000चा मला प्रसाद वाटप करायचा आहे आणि 1000 रुपये त्या ताईने मला दिलेले आहे, म्हणजे तुम्हीसुद्धा त्यामधले 1000 रुपये घ्या. तर मी त्यांना बोलली की मला नको, मी पूर्ण पैशाचा प्रसाद वाटपते, परंतु त्या बोलले नाही, तू पण 1000 रुपये घे. तर म्हणून आता मला केंद्रात जायचं होतं. केंद्रात कसं आहे, सप्ताह चालू आहे आणि सप्ताहामध्ये बसण्याची माझीसुद्धा खूप इच्छा आहे, परंतु कसं आहे मुलांमुळे होत नाही. आता स्वराज जेव्हा मोठा होणार, पहिल्या दुसऱ्या वर्गात जाणार, तेव्हा नक्कीच मी सप्ताहातसुद्धा बसणार आहे. तर आज मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार पण होता आणि सप्ताहाचं मला सप्ताहामध्ये पण जायचं होतं स्वामी केंद्रात, तर त्याच्यासाठी मी ना इथं तयारी करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि निघालेली आहे मी केंद्रामध्ये जाण्यासाठी, कारण प्रसाद वाटप करायचा आहे. त्याच्यामुळे म्हटलं तिथं मी विचारून येते की संध्याकाळी मी प्रसाद वाटपासाठी प्रसाद आणू का. तर इथं मी आता केंद्रामध्ये गेलेली आहे आणि मी तिथं विचारून घेतलं.
तर पेट्रोल पंपाला आली होती मी पेट्रोल भरायला, मग तिथले ते काका होते, तर ते काका आहेत ना जे पेट्रोल भरत आहे ते बोलले ताई तिथं म्हणजे तुम्ही तिथं व्हिडिओ काढा, ती फोर व्हीलर आहे ना तिथं मला पाठवलं आणि व्हिडिओ काढायला लावले, त्याच्यामुळं मी तिथं व्हिडिओ काढले. ठीक आहे, तर चला आता मला फुलं घ्यायची आहे, स्वराजला घ्यायचं आहे.
तर केंद्रात गुरुवार असल्यामुळे आज तर प्रसाद वाटप आपण करू शकत नाही असं तिथल्या महाराजांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे मी आता उद्या किंवा परवा प्रसाद वाटप करणार आहे. तर स्वराजला सुद्धा आता शाळेतून घेतलेलं आहे घरी जाण्यासाठी.
वाचन का? चला फ्रेंड्स, तर आता स्वराजला शाळेतून आणलेला आहे आणि त्याचा ड्रेस वगैरे चेंज करायचा आहे. पण त्याचा चेंज करायच्या पहिलं मला चेंज करायला लागते, मला साडीत कामं सुधरत नाही आणि पूजा पण बाकी आहे. थांब ना रे, ओरडायचं नाही. खूप छान साडी आहे आणि तुम्हाला हे पाहिजे असेल तर तुम्ही मला इथं लिंक मागता, पण ही लिंक तुम्हाला माझ्या इन्स्टा अकाउंटला मिळणार आहे आणि या व्हिडिओच्या खाली तुम्ही तिथं जाऊन कमेंट करा, मग तुम्हाला लिंक भेटणार आहे. ओके, चला मी सगळ्यात अगोदर चेंज करून घेतो. आणि अजून ही वॉचची लिंक तुम्ही मला मागत आहे, तर ही मी ऑफलाईन परचेस केलेली आहे शॉपवरून. ओके, याची लिंक नाही आहे. बाय.
त्याच्यानंतर स्वराजला घरी आणलं. स्वराजला घरी आणल्यानंतर त्याला जेवण दिलं आणि तो झोपलेला आहे. आणि स्वराज झोपल्यानंतर पूजा वगैरे करून घेतलेली आहे आणि आता मला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा करायची आहे. तर आता या साडीचा पण मला रिव्ह्यू द्यायचा होता. तर ह्या मिशोकडूनच सर्व साड्या आलेल्या आहेत. तर या साडीची लिंक ना तुम्हाला ते मिशोवालेच देतात. तर तुम्हाला ना माझ्या इन्स्टाला फॉलो करावं लागेल आणि तिथं फॉलो करून या साडीचे जिथं म्हणजे व्हिडिओ टाकलेला आहे तिथं PP link price असं टाईप करावं लागते आणि तुम्हाला डायरेक्ट ती कंपनी लिंक देते आणि तिथून तुम्ही परचेस करू शकता. आणि कमी प्राईजमध्ये खूप छान तिथं साड्या अवेलेबल आहे. आणि कसं आहे, मला हे प्रमोशन तुम्ही बघू शकता की प्रमोशन रेग्युलर चालू आहे. माझं सगळ्यांपेक्षा खूप बरं आहे. मी कोणाचं नाव घेत नाही किंवा मी कोणाला त्राससुद्धा देत नाही, त्याच्यामुळंच माझं आज सगळं काही व्यवस्थित आहे. आणि मी एकदाच कोणालाही उत्तर देत असते, कारण मला गरज नाही या लोकांवर डॉलर छापण्याची किंवा व्ह्यूज कमावण्याची. कारण माझं जरी यूट्यूब बंद झालं ना तर माझी कष्ट करण्याची तयारी आहे.
माझा वेळ असतो स्वामींचा आणि माझा, त्या दिवशी वेळ मी स्वामींना देत असते. आपल्याला ऑलरेडी भरपूर कामं आहे बाबा, कुठं कोणाकडे लक्ष द्यायचं. कशी आहे साडी सांगा मग आता तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. ओके, आणि इन्स्टाला तुम्हाला ही साडी पाहिजे असेल तर माझ्या व्हिडिओ कॉल कमेंट करून तुम्हाला मिळणार आहे. ओके, तर बघा किती छान साडी आहे. स्वराजला झोपून ठेवलं तर तो काही करू देत नाही. चला मग आता पूजा मांडणी करते. ओके,
आणि आधीपासून मी कष्ट केलेले आहे, त्यामुळे मला कोणत्याच कामाची लाज वाटत नाही. मी काम असं करते की जेणेकरून माझं लक्ष माझ्या मुलांवर सुद्धा राहिलं पाहिजे. मी पहिली प्रायव्हसी माझ्या मुलांना देते. मला भरपूर जण म्हणतात की तुझं लग्न झाल्यावर सासरी का गेली नव्हती, तर मी माझ्या मुलीचं शिक्षणाचं नुकसान होऊ नये म्हणून मी सासरी गेली नव्हती. मी कधीच माझ्या सुखासाठी माझ्या मुलांच्या शिक्षणाचं नुकसान कधीच होऊ देत नसते. काही आमचा वाद होऊ द्या, काही होऊ द्या, मी कधी घर सोडून पण जात नाही ना मी माझ्या मुलांना घेऊन पण कुठं जात नाही. शाळा म्हणजे शाळा, पहिली प्रायव्हसी मी शाळेला आणि शिक्षणाला देत असते. कारण माझ्यासोबत जे काही झालेलं आहे, जे माझ्या मुलांसोबत होऊ नये म्हणून मी शिक्षणाला पहिली प्रायव्हसी देते. म्हणूनच माझी मुलगीसुद्धा आज चांगल्या हॉस्टेलमध्ये आहे आणि माझा मुलगासुद्धा आज चांगल्या शाळेत शिकत आहे. तर त्याच्यामुळं माझ्या चरित्रावर कोण कितीही शिंतोडे उडू द्या, कोण काही करू द्या, मला माहिती आहे मी किती चरित्रवान आहे आणि किती चरित्रवान नाही आहे. आणि जे दुसऱ्यांच्या चरित्रावर बोट उचलत आहे, अख्ख्या यूट्यूबनं बघितलेलं आहे की ते किती चरित्रवान आहे. त्याच्यामुळे मला सफाई देण्याची गरज नाही आणि सफाई घेण्याची सुद्धा गरज नाही, कारण मी जे जे बोललेली आहे ते सत्य आहे हे मला माहिती आहे. सो असो, तर आता स्वरा झोपलेला आहे, त्याच्यामुळे म्हटलं पटापट आपली गुरुवारची मार्गशीर्ष महिन्याची पूजा करूया. आणि कसं आहे, मला वाटते की माझ्या पूजेला किंवा याला कोणालाही नाव ठेवण्याचा अधिकार नाही. मी जे ते शूट करत बसत नाही, पण जेवढं होते ना तेवढं शूट करते. आणि आज हेच दाखवायचं आहे की प्रत्येक स्त्रीला प्रत्येक गोष्ट आली पाहिजे. कोणाकोणाचं फक्त तोंडच चालते, घरात त्यांना काहीच येत नाही, फक्त तोंड चालतं, रांगोळी येत नाही, मेहंदी येत नाही, काहीच येत नाही. मग मला असं वाटते आपण जर एवढं ॲटिट्यूड दाखवतो किंवा एवढं ॲटिट्यूडने राहतो तर आपण सर्व गुण संपन्न असावे. आणि जी स्त्री सर्व गुण संपन्न असते ना ती कधीच कोणत्याच परिस्थितीला खचत नाही. परंतु आपण एखाद्या वेळेस अशा व्यक्तींच्या सानिध्यात जातो की जे ना आपल्याला फक्त संकटात आणणार असतात, परंतु आपल्याला तेव्हा ते खूप गोड वाटतं. परंतु जेव्हा आता पुढं कोर्ट कचेरी केसेस चालू होणार ना, तेव्हा कळणार त्यांना की आपण किती मोठी चूक केलेली आहे. डॉलरसाठी आपण खूप काही बोलून गेलो.
हाय फ्रेंड्स, तर आज आपली गुरुवारची पूजा वगैरे झालेली आहे, बघू शकता. ही ड्रॉइंग इग्नोर करा, कारण ते स्वराजने केलेली आहे. पूर्ण घरात ड्रॉइंग इग्नोर करा ती. तर अशी दिसत होती आजची साडी, बघू शकता कशी दिसत आहे नक्की सांगा. तर आता साडी करते मी चेंज, पूजेपुरतीच वेअर केली होती. ठीक आहे, तर चला पटकन साडी चेंज करून घेते आता.
आणि कसं आहे, मी माझं इन्स्टाला, फेसबुकला आणि फेसबुक पेजला रेग्युलर प्रमोशन चालू आहे मीशोचं. त्याच्यामुळं यूट्यूबवर जर मी व्हिडिओही नाही टाकला ना तरी माझं भागते, म्हणजे मला जेवढं इन्कम यायचं आहे तेवढं येणारच आहे. तर त्याच्यानंतर मी इथं आलेली आहे माझ्या प्लॉटमध्ये. तर आता तुम्ही बघू शकता हा प्लॉटची नोंदणी झाल्यानंतर लगेच याला कंपाऊंड करायचं आहे, कारण की कसं आहे याच्यामध्ये आपल्या जागेत कंपाऊंड असणे आवश्यक आहे. मला जर आकोट सोडायचं असलं तर प्लॉटची नोंदणी आणि कंपाऊंड करून घेणार आहे मी, परंतु आता हे पण काम मलाच करावं लागणार आहे, एखादा माणूस सांगावा लागणार आहे, हा प्लॉट साफ करून घ्यावं लागणार आहे. आणि नंतर झाली संध्याकाळ.
साडी कोणती घाला लागते उद्या विचार तू.
साडी कोणती चालते दादा? म्हणे उद्या 9 वाजता नाही जात मी, 9 वाजता पासून जाऊन काय करू? आम्ही हा शाळेतून आल्यावर जाऊ. नाही, मी टेन्शन नाही घेत.
टेन्शन नाही घेत बापा मी, टेन्शन घेऊन काय करतो, आधीच तर आपल्या लाईफमध्ये लय टेन्शन आहे. जेव आई, मोबाईलमध्ये शूट चालू आहे.
हम्म.
एक तुला माहित आहे ना, बाई आपल्या इथे येऊन गेली, तू म्हणस हे लोकांना घरात घेऊ नको.
हम्म. हम्म.
ते आता तिकडे जाऊन म्हणून आली की तुझ्या आईले मोलकरीण सारखी वागवतो तू,
हम्म. हम्म.
त्या कामं केले की नाही तर मोलकरीण सारखे वागवतो.
हम्म.
सांग बरं, मोलकरीण सारखं वागवतो काय मी तुले तर?
आई कामं नसते करत घरातले कामं काय सर हे सांगा लागतात का नोकर सांगा लागते का घरातले कामं करायला?
काय माहीत बा,
तिले आईच नाही तर तिले त्यातला अनुभव नाही आहे ना.
तरी त्या तिला समजून सांगितलं होतं जाताना.
हा, तिले म्हटलंही होतं चांगली राहायचं बाई, नवरा तो नवराच असते. दोन दिवसाचे बाहेरचे लोक 2 दिवसाची मजा घ्यायला असतात.
जाऊ दे आता काय करा, आपल्याला जोर आहे.
जे डोकं नाही, जे डोक्याचा वापर करत नाही ते असंच बोलत असतात.
जाऊ दे, चला जेवा.
मोलकरीण म्हणून काम करते तर म्हणा, एक मोलकरीण तर आहे म्हणा माझ्या घरी म्हणा, त्या घरी तर तेही नाही.
नाही बापा, मी मामाला मोल करून काय समजू ठेचा देऊ ना.
थोडा दे.
तो जेवला, डाळ भात खाल्लं त्यानं. S for sun, T for tiger. तर आई मला आधी पण खूप ओरडली होती मी जेव्हा हिला बोलावलं होतं तेव्हा, कारण आईला माहिती आहे याच्या अगोदरसुद्धा काही महिला माझ्या घरी येऊन गेल्या, माझी पर्सनल माहिती घेतली, सर्व माहिती घेतली आणि म्हणजे खोटं बोला पण रेटून बोला, त्याच्यात खोटं नाटं ॲड करून खूप काही बदनामी केली होती की जे सत्य नव्हतं. परंतु माझी आई माझ्यासोबत राहते, त्याच्यामुळे माझ्या आईला माहिती आहे की हे लोकं किती खोटं बोलत आहे. माझ्या नवऱ्याला माहिती आहे, सर्वांना माहिती आहे. त्याच्यामुळे मी तर यांचं टेन्शन घेत नाही. बाकी जे तुम्हाला समजायचं आहे समजू शकता.
तर कालचा ब्लॉग आता दी एंड करत आहे मी. ऊन भरपूर आहे वर. तर कसं आहे, मी आताही सांगते की मी जे काही बोललेली आहे त्याच्याविषयी माझ्याकडे एक एक पुरावा आहे आणि <clears throat> मला काही फरक पडत नाही आहे. माझ्यावर जे आरोप लावण्यात आलेले आहे ते म्हणजे पुरावे नसतानाचे आरोप आहे, बरोबर. आणि समोरचा व्यक्ती कसा आहे अख्ख्या यूट्यूबवर म्हणजे माहिती आहे, स्वतः त्या व्यक्तींनी त्याची लाईफ यूट्यूबवर मांडलेली आहे. मी जर मांडलेली आहे तर मी ते एक्सेप्ट केलेलं आहे की मी माझ्या आईला बोलली होती, मी माझ्या भावांना बोलली होती, सासू सासऱ्यांना बोलली होती, मी ते एक्सेप्ट केलेलं आहे. आणि तिने जेवढे माझ्यावर आरोप लावलेले आहेत त्या व्यक्तीने की काय म्हणते या ऑटोवाल्याचं आणि जे कोणते जेवढ्या व्यक्तींची नावं घेतलेले आहे ते पण मी एक्सेप्ट केलेलं आहे. आणि मी फक्त आता पुरावा गोळे करत आहे. मी यूट्यूब खेळणार नाही आहे, कारण हे सगळ्या यांचे पुरावे मी तिला कोर्टात मागणार, पोलीस स्टेशन नाही मध्ये नाही. कारण हे पोलीस स्टेशनमध्ये कसं होते, समोरच्या व्यक्तीला बोलावतात आणि त्याला समजावून सांगतात, आपल्याला समजावून सांगतात, त्याला व्हिडिओ डिलीट करायला लावतात, आपल्याला व्हिडिओ डिलीट करायला लावतात, माफीनामा लिहून मागतात आणि संपलं. पण मी तसं काही करणार नाही आहे, कारण मला जर तसं करायचं असतं ना 2 दिवसात म्हणजे एका दिवसातच सॉल्व्ह झालं असतं ते. आणि कोर्टाच्या नुसार आपण गेलो तर मानहानीचा दावा लागतो, बरोबर. आणि मानहानी भरून देण्याची तिची अवकात नाही आहे, मला माहिती आहे. तर तिथं तिला पुरावे द्यावा लागतील की जरी तिने म्हणणार मी हिच्या मुलीला बोलली नव्हती, तर तिथं हे पुरावे द्यावं लागणार तिला, हिच्या मुलीला बोलली नव्हती तरी तू मुलगी बोललेली आहे की तुझ्या मुलीवर अत्याचार झालेला आहे, मग तिला तो पुरावा द्यावा लागणार जो की तिच्याकडे नाही आहे. त्याच्यानंतर माझ्यावर जे ज्या व्यक्तींचे संबंध आहेत ती बोललेली आहे त्या व्यक्तींना तिला उभं करावं लागेल किंवा पुरावे दाखवावे लागणार, बरोबर ना. कारण मी जे जे बोललेली आहे त्याचे माझ्याकडे पुरावे आहेत, लग्नाचे, नवऱ्याला सोडल्याचे, दुसऱ्या व्यक्तीसोबत राहण्याचे, सासरहून आणताना आपण किती तमाशा केला त्याचे व्हिडिओ आहेत, नवऱ्याची ननदची रेकॉर्डिंग आहे की आमची बाजू मांडा, आमची बाजू मांडा, बरोबर. तर त्याच्यामुळं तुला किती बोलायचं आहे ना बोलून घे, परंतु कोर्टात तेवढे पुरावे घेऊन दाखवायची ताकद ठेवजो. आणि ज्या व्यक्तीच्या सांगण्यावरून बोलत आहे त्या व्यक्तीच्या सुद्धा व्यक्तीकडून आतापासूनच पुरावे जमा करणं चालून घे. कारण कसं आहे, मी कोर्टापर्यंत तुला पुरून उरतो आताच सांगतो. आणि जरा मला जेलही झाली, तू म्हणते ना जेल होते, तसं तर माझा शब्द आहे की असं काहीच होणार नाही आहे. कारण हे मी 3 वर्षापासून ऐकत आहे, मोहिनीला जेल होते, जेल होते, ठीक आहे, पण झालेली नाही आहे आणि होणारही नाही आयुष्यात. स्वप्न लोकांचे स्वप्नच राहणार आहे. तर तू तयारी ठेव फक्त कोर्टात पुरावे देण्याची, माझ्या मुलीला बोलली त्याचे पुरावे देण्याची, माझ्या आईला बोलली त्याचे पुरावे देण्याची, सगळ्या याची तयारी ठेव. कारण तुला आवरणारं कोणी नाही. कदाचित आईबाबा असते ना तर तू एवढी वाया गेली नसती, पण मला आवरणारे माझे आईबाबा, माझ्या मावश्या, माझ्या मैत्रिणी आहेत. त्या म्हणतात तिचा विषय सोडून दे, कायदेशीर कर, ठीक आहे. त्याच्यामुळं मी यूट्यूब खेळणार नाही. तुला जेवढं बोलायचं आहे तू बोलून घे, फक्त पुरावे घेऊन कोर्टात. कारण पब्लिकला तर तू बोलू देत नाही आहे, कमेंट बॉक्स ऑन ठेवला, बिचारे तुला बोलण्यासाठी तरसत आहे, तू किती चांगली आहे हे ते सांगत आहेत. हां, आपण जर यूट्यूबर आहे तर आपली तेवढी धम्मक ठेवायची की आपण लोकांचं रिॲक्शन ऐकायलासुद्धा तयार राहिलं पाहिजे.
20 चॅनलना जर मी थंड केलं, कोणी आता माझ्या रोस्ट करत नाही, कोणी रिॲक्शन देत नाही, ते असेच थंडे झाले नाही, कायदेशीर घोडे लागले त्यांना. आणि तुझी गुरुमय्या तर मेन आरोपी आहे त्याच्यातली. तर चालू ठेव तुझं काय ठेवायचं तर, फक्त हे पुरावे घेऊ, पुरावे ओरिजिनल जवळ ठेवशील, कारण माझ्याकडे तुझ्या बाबतीतले एक एक पुरावा आहे. मी जे यूट्यूबवर मांडलेलं आहे ते खोटं नाही आहे, एक एक पुरावा आहे. ठीक आहे, त्याच्यामुळं तुला किती काय करायचं आहे तू कर बाबा, मी तर उत्तर उत्तर खेळणार नाही आहे. कारण एक वेळा जर आपण कायदेशीर करत आहोत तर मला नाही वाटत की त्या व्यक्तीला उत्तर देणे योग्य आहे. एक तर मग यूट्यूब खेळायचं, आपल्याला यूट्यूबवर न्याय पाहायचा असेल तर यूट्यूब खेळायचं, पण मला यूट्यूबवर नाही न्याय पाहिजे, मला कोर्टात पाहिजे, तर मी कोर्ट कोर्ट खेळणार. ओके, कारण यूट्यूबवर फक्त तुला पैसा मिळणार आहे आणि तो पैसा तुझ्या तारखांनासुद्धा पुरणार नाही आहे. ठीक आहे ना, तर चला बाय.